नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, आपल्या रॉयल शेतकरी या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. हवामान अंदाज पंजाब ढक सह. जुन महिन्यापासूनचा महाराष्ट्र सह मध्य भारतामध्ये दमदार सरी कोसळतील असा अंदाज हवामान विभागाने दिलेला आहे. जुन ते सप्टेंबर या काळामध्ये राज्यामध्ये 106% पाऊस पडण्याची शक्यता आहे आणि ऑगस्ट ते सप्टेंबर अधिक पाऊस पडण्याचा अंदाज वर्तवला आहे. जुन पासून मुसळधार पाऊस पडू शकतो. जुन ते सप्टेंबर या काळात राज्यात 106% पाऊस पडेल. जुन महिन्यात कोकण आणि दक्षिण महाराष्ट्र पावसाचा जोर जरा जास्तच राहिल्याची शक्यता आहे. जुलैपासून उर्वरित महाराष्ट्रातही मुसळधार पाऊस होणार. ऑगस्ट ते सप्टेंबर या मोसमी पावसाच्या दुसऱ्या टप्प्यात अधिक पाऊस होईल असा अंदाज आहे. दुसऱ्या टप्प्यातही संपूर्ण महाराष्ट्रात समाधानकारक पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. मुंबईसह पुढील 4 दिवस पावसाचा अंदाज तसेच ठाणे, पालघर, रायगडमध्ये हलक्या सरी कोसळणार आणि पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागाने अंदाज वर्तवला आहे. धन्यवाद.